नमस्ते, आज आपण Manchurian soup बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी कोबी, गाजर, शिमला मिर्च, बीन्स आणि लसूण, कांदा आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि आपण त्याला तर एका कढईमध्ये तेल टाकून कांदा, लसूण, हिरवी मिरची, शिमला मिरची, गाजर बारीक चिरलेला आणि थोडीशी बीन्स टाकून हे छान परतून घ्यायचं. हे थोडंसं शिजल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी टाकायचा आणि मी एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा छान बॅटर बनवून घेतलेला आहे. आता त्या भाज्यामध्ये आपण 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप आणि थोडीशी पुदिना पावडर टाकून थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट टाकून घ्यायची आणि त्याला चांगलं उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडंसं आणखी सोया सॉस टाकून हे मिक्स करून घ्यायचं. ह्याचा उकळल्यानंतर कलर एकदम डार्क येतो. थोडीशी साखर चवीनुसार, मीठ थोडंसं टाकून घ्यायचं मध्ये आणि हे सूपचा मसाला आहे ते टाकून घेतलेलं आहे. हे सूप पूर्ण व्हेजिटेबलनी बनलेलं आहे म्हणून त्याची चव खूप छान लागते. हे आपलं सूप तयार झालेलं आहे. आता कलर पण छान आलेला आहे त्याचा. आता आपण हे सर्व करून घेऊयात आपण बाउलमध्ये. त्याच्यावरती थोडीशी पातीचा कांदा टाकून घ्यायचा. पातीच्या कांद्याशिवाय हे सूप छान नाही लागत. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे झालं आपलं सूप तयार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
वरतून थोडंसं नूडल्स टाकून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर आणि पातीचा कांदा टाकायचा थोडासा आणि मग ही डिश सर्व करायची. हे झालं आपलं Manchow soup तयार.